ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी होत आहे. जगताप हॉस्पिटलचे डॉक्टर माननीय जगताप साहेब यांच्या हस्ते देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजा होत आहे.
सोमाध्यक्ष,
सोमाध्यक्ष, ए सोमाध्यक्ष, असं थांबव की इथं कॅमेरा
चालू आहे राव इकडं.
त्याचबरोबर ज्यांनी प्रत्येक महापुरुषांच्या कार्यक्रम आपल्या स्वखर्चानं प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यात साजरे करणारे सचिन अंकल यांच्या हस्ते देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न होत आहे. बरोबर भाजपचे सरचिटणीस आणि आमचे मित्र जाधव साहेब यांच्या हस्ते देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न होत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य बापू शिंदे यांच्या हस्ते देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य नागनाथ गायकवाड यांच्या हस्ते देखील या ठिकाणी, लोह गायकवाड यांच्या हस्ते देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते जयंत टकले यांच्या हस्ते देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विविध मान्यवरांनी या ठिकाणी अभिवादन केलेले आहे. तरी आता या ठिकाणी सर्वांनी सामुदायिकरित्या पंचशील आणि त्रिशील ग्रहण करायचं आहे. सर्वांनी उठून उभं राहायचं आहे.
ए बे बाचा.
या उपस्थितांच्या डोक्यावरती टोपी असेल, फेटा असेल किंवा पायामध्ये चप्पल असेल, कृपया करून त्यांनी काढून घ्यायची आहे. आपणास विनंती आहे, पूजेसाठी 2 मिनिटं सर्वांनी उभं राहायचं आहे. त्याचबरोबर आपल्या डोक्यावरती टोपी, फेटा असेल किंवा पायामध्ये चप्पल अथवा बूट असेल, कृपया करून सर्वांनी काढून ठेवायचे आहे आणि सर्वांनी हात जोडून उभं राहायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्टेजवरती बसून घ्यायचं आहे.
या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थित होत आहे. तत्पूर्वी करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंजीर साहेब हे आपले विचार या ठिकाणी व्यक्त करतील.
आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्व एकत्र जमलेलो आहोत. करकंब गावामध्ये ही जयंती फार आनंदात उत्साहात साजरी होते. सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्याला तोच वातावरण आपल्या इथे दिसत आहे. तरी सर्व आंबेडकर जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व करकंब ग्रामस्थांना मी आमच्या पोलीस स्टेशन मार्फत शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. इतर ठिकाणी देखील आपल्या करकंब गावच्या परिसरामध्ये जयंतीच्या अनुषंगाने प्रतिमा पूजन म्हणा, इतर कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलवणं आहे. त्यामुळे थोडीशी आपली इथून मला इथून जाण्याची आपल्याकडून रजा मिळावी. धन्यवाद.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव मंडळ करकंब यांच्या वतीनं माननीय कुंजीर साहेब यांचा फेटा बांधून या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
त्याचबरोबर करकंब पोलीस स्टेशनचे गायकवाड साहेब यांचा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ करकंब यांच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. करकंब गावचे माजी सरपंच माननीय दिलीप नाना पुरवत यांचा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ करकंब यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
या ठिकाणी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार व्यवहारे यांचा देखील फेटा बांधून या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब शिंदे यांचा सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी बिरुदेव पारेकर माजी पोलीस अधिकारी यांचा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ यांच्या वतीनं फेटा बांधून सत्कार करण्यात येतो. त्याचबरोबर लक्ष्मण तात्या वंजारे भाजपचे जिल्हा सरचिटणीस यांचा देखील या ठिकाणी फेटा बांधून या ठिकाणी बिरुदेव पारेकर माजी पोलीस अधिकारी यांचा देखील या ठिकाणी फेटा बांधून सत्कार करण्यात येत आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी करकंब सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.